अजमेरमधील औरंगजेबाच्या छावणीत औरंगजेब नमाज पढून गुडघ्यावर टेकून बसला आहे. तेवढ्यात मुखबीर घाईने पण झुकून आत येतो, सलाम करतो आणि औरंगजेब त्याच्याकडे स्थिर प्रश्नार्थक नजरेने पाहतो. हुजुरे आला, अनहोनी झाली. जी भयंकर खबर मी घेऊन आलो आहे ती कयामत नजदीक आल्याची निशाणी. माफ करे हुजूर, पण पण मी आपला नेक बंदा. सही खबर आपल्यापर्यंत पोहोचवणे ही माझी जिम्मेदारी. जशी खबर मिळाली तसा बिजलीच्या गतीने आलो मी. आता तीच खबर सांगण्यात दाखव. अखेर काय झाले? मुद्द्याचे बोल. आम्हाला शब्दांची आतिषबाजी नापसंत आहे. होय हुजूर, जी शंका आपणास होती ती खरी झाली. एहसान फरामोश रजपुतांच्या पाठबळावर आपले शहजादे अकबर, त्याने स्वतःला आलमगीर घोषित केले अखेर. हो हुजूर, आणि आम्हाला पदच्युत केले. हो ना? आप तो सब कुछ जानते हैं हुजूर आला. हो हुजूर. आता जर आमचा शहजादा अकबर पातशाह बनला असेल तर ही खबर मला का दिली? त्याच्याच दरबारी रुजू व्हायचे होते ना. आपके होते हुए और कौन आलमगीर हो सकता है इस दुनिया में? और मैंने मैंने आपका नमक खाया है हुजूर. आपको सही बात पे इत्तला करना तो मेरा फर्ज बनता है. मुखबिर हूँ आखिर आपका. हम्म, फर्ज तो अच्छा निभाया तुमने. और बताओ, कौन कौन होते या समारंभात हाजिर? खबर मिली है रामसिंग था. इस बगावत की जड़ दुर्गादास राठौड़ तो था ही, सिसोदिया थे, कछवाहा थे और काफी राजपूत सरदार भी थे जिन्होंने आज तक आपका नमक खाया. और और कौन? वो आए तो नहीं थे, मगर संदेशा था उसका. किसका? संभाजी का, दक्खन से. क्या? हाँ जी, संभाजी ने. क्या लिखा था हमारे जहागीरदार संभा ने? हुजूर, बस मुबारकबाद पाठवली होती आणि लिहिले होते की तो इथून पुढे शहजादा अकबरालाच हिंदुस्थानचा पातशाह मानेल, दक्षिणेतील अन्य सत्तांनाही मानायला भाग पाडेल. सर्व शक्तीनिशी तो आजवर केली तशीच अकबराची पाठराखण करेल. अच्छा, अजून काही खबर? शहजादाने फौज जमा करायला हुकूम दिला आहे. सध्या तीस हजारांची फौज त्याच्याजवळ मुकम्मल आहे. अजून चाळीस हजार सेना जमा व्हायची अपेक्षा आहे त्यांची आलमपणा. म्हणजे त्यांना आमच्याशी जंग छेडायची आहे तर?
आपण अडचणीच्या स्थितीत आहात याची कल्पना आहे शहजाद्यांना हुजूर. त्यांना वाटते हीच वेळ आहे आघात करण्यासाठी. आणि आम्हाला हरवल्याखेरीज आणि ठार मारल्याखेरीज आमचा शहजादा खराखुरा पातशाह कसा बनेल? नुसती घोषणा केली म्हणून कोणी खरोखर पातशाह होणार नाही. <laughs> पण शहजाद्यांनी त्यांची नाणी पाडायला सुरुवात केली आहे हुजूर. तख्त नशीन झालेत म्हणून. तहव्वूर खानाला तर वजीर नेमलंय. सारे रजपूत लोक ही आता शहजादाच पातशाह झाला आहे असे समजून आनंदात जल्लोष करत आहेत. आणि गुस्ताखी माफ शहनशहा, लेकिन लेकिन काही काझींनी अकबरच खरा पातशाह आहे असे घोषित केले. त्यांचे म्हणणे आहे की सध्याच्या शहनशहाने इस्लामी कायद्यांचा भंग केला आहे, म्हणून तो पातशाहीच्या लायक नाही आणि त्यांनी अकबराच्या नावाने खुतबा पढलाय हुजूर. ये गुस्ताखी की है हमारे मजहब के नुमाइंदों ने. अच्छा, और तुम्हें गुस्सा होने की जरूरत नहीं है. वफादारी की भी एक हद होती है. हमारा काम करने की जहमत तुम मत उठाओ. खैर, ते जाऊ दे. कधीपर्यंत ते येथे अजमेरवर चाल करतील? सर्व सेना गोळा होऊन किमान पंधरा दिवस तरी लागतील. ठीक आहे. बस आपको तख्त से उतरना और उसके प्यादे शहजादे को तख्त नशीन करना. और ये बात तो हो चुकी है हुजूर. वो आलम हिंदुस्तान अपने मुताबिक चलाना चाहता है. आज समूचा रजपूताना आपके खिलाफ हो चुका है हुजूर. कहीं ये आग पूरे हिंदुस्तान में न फैल जाए. <laughs> अच्छा, खैर ठीक है, निपट लेंगे हम उससे भी. अब तुम जा सकते हो. औरंगजेब काही नाणी काढून त्याच्याकडे फेकतो. मुखबीर ती झेलून आणि झुकून सलाम करून निघून जातो. औरंगजेब कुराणाकडे पाहत समोर येत झरझर काही अस्वस्थ येरझाऱ्या घालतो. मग मुखबीराने दिलेली पत्रे उघडून पाहतो. त्याच्या चेहऱ्यावर आधी धक्का, आश्चर्य आणि नंतर संताप तांडव असतो. मित्रांनो, प्राजक्त प्रकाशनाने प्रकाशित केलेले आणि संजय सोनवणी लिखित तख्त हे नाटक, या नाटकामधून छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यातील सत्तानाट्य डोळ्यासमोर उभे राहते. चला तर मग लेखक संजय सोनवणी यांनाच संपर्क करून या महानाट्याबद्दल जाणून घेऊयात.
हॅलो.
हा, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
हा, तर marathi darshan चॅनलवर आपले विवेचनपर व्हिडिओ होत असतात, त्याबरोबर आपल्या पुस्तकांचीही चर्चा नेहमी marathi darshan चॅनलवर होत असते सर.
हो
आता तुमचं नुकतंच एक नाटक आलेलं आहे, संभाजी महाराजांचा इतिहास सांगणारं तख्त म्हणून, त्या संदर्भात थोडी चर्चा करावी म्हटलं. तर सर, हं तुमची म्हणजे ऐतिहासिक कादंबऱ्या भरपूर आहेत, इतरही वर्तमानातल्या वगैरे कादंबऱ्या आहेतच, पण ऐतिहासिक जसं की पानिपत, तृतीय नेत्र, अश्वत्थामा, भाऊ परतोनी आला, ही तर अगदी मला भावलेली कादंबरी. त्यानंतर मी मृत्युंजय मी संभाजी ही कादंबरी. तर सर, आता नुकताच छावा चित्रपट येऊन गेला, वृत्तवाहिन्यावर अनेक चर्चासत्रांमध्ये तुम्ही सहभागी होता. एक इतिहासकार म्हणून तख्त या नाटकाबद्दल मला विचारावंसं वाटतं. यामध्ये हा यामध्ये किती प्रवेश, कशी रचना केलेली आहे, कसं चित्र उभं केलेलं आहे तुम्ही? मी मृत्युंजय मी संभाजी कादंबरी तर मी वाचलेलीच आहे आणि ती तर अतिशय भावलेली कादंबरी, अतिशय गाजती आहे. तर तख्त बद्दल काय सांगता येईल?
तख्ताबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे की जो एक अज्ञात कालखंड आहे ज्याच्याबद्दल इतिहासकार सहसा चर्चा करत नाही किंवा आतापर्यंत त्यांच्यावर कादंबरी नाटकं जरी आली असली तरी त्याच्यातही त्याची चर्चा नसते.
हम्म.
chhaava चित्रपटात जो शहाजादा अकबर आहे तो दाखवला आहे, परंतु त्याच्या आधीचे जे ब्याऐंशी त्र्याऐंशी सालापर्यंत, अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी त्र्याऐंशी सालापर्यंत नेमकं काय घडलं हे मात्र कोणी त्याच्याबद्दल विचार करत नाही.
हम्म.
आणि खरंच संभाजी राजांच्या जीवनाला वेगळीच कलाटणी देणारा म्हणजे राजकीय महत्वाकांक्षा म्हणा, जे शिवाजी महाराजांनी त्यांच्या मनात बीज रोवलेलं होतं, ते बीज काय होतं की दिल्लीच्या पातशाहाला बदलायचं, औरंगजेबाला बदलायचं, त्याला तख्तावरनं काढायचं आणि त्याच्या जागेवर त्याचा मुलगा एखादा बसवायचा आपला प्याद म्हणून, आणि आलम हिंदुस्थानचा कारभार त्याच्या थ्रू चालवायचा आणि मग योग्य वेळी तेव्हा त्याला काढून टाकायची. सत्ता, दिल्लीची सत्ता, आग्र्याची सत्ता आपल्या ताब्यात घ्यायची आणि अख्ख्या भारतावर साम्राज्य आणायचं, ही खरी छत्रपती शिवाजी महाराजांची महत्वाकांक्षा होती. त्यांचा अकाली मृत्यू झाला, पन्नासाव्या वर्षीच ते गेले. त्यामुळे ती स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आली संभाजी महाराजांवर. संभाजी महाराजांनी असंतुष्ट रजपूत सरदार जे होते रामसिंग वगैरे, रामसिंगची मैत्री त्यांनी आग्रा भेटीच्या वेळेसच करून ठेवलेली होती संभाजीराजांनी. त्यांनी त्यांना असंतुष्ट लोकांना अकबराच्या मदतीने दिलं आणि अकबराने काय केलं, बंड केलं. हे झालं सगळं संभाजी महाराजांच्या सल्ल्याने. हे बंड झालं, बंड सुरुवातीला यशस्वी झालं, परंतु औरंगजेब धूर्त निघाला.
हम्म.
त्याने जो जिजिया लावला होता राजपुतांवर तो उठवला, अनेक राजपूत सरदार फोडले, बरंच राजकारण केलं, काही खोटी पत्र पाठवून अकबराला पाडलं एकटं.
हम्म.
आता अकबराला एकटं पाडल्याच्या नंतर अकबराला निमंत्रण दिलं संभाजी महाराजांनी. ज्यावेळेस संभाजी महाराज स्वतः अत्यंत संघर्षरत होते, स्वतः अत्यंत अडचणीमध्ये सापडले होते, आप्तेष्ट असतील, नातेवाईक असतील, कट कारस्थान असतील, त्यांच्या हत्येचा कट एक नाही दोन नाही तीनदा कट झाला.
असे कट असतील, म्हणजे त्यांचं सिंहासनही धोक्यात आलेलं होतं. तरीही त्यांनी धाडस करून, त्यांना माहिती होतं की आपण औरंगजेबाला चॅलेंज करतोय, कारण औरंगजेब हा म्हणजे सर्वात शक्तिशाली सम्राट होता. जवळपास तीन चतुर्थांश भारतावर त्याची औरंगजेबाची सत्ता होती.
खरं.
असं असतानाही संभाजी महाराजांनी त्याला चॅलेंज केला आणि अकबरावर ज्यावेळेस त्याने संभाजीराजांनी जेव्हा आश्रय दिला त्यामुळे मात्र संतापून औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला. ती प्रतिज्ञा करूनच की मी संभाजीचा नाश केल्याखेरीज डोक्यावर पगडी सुद्धा घालणार नाही, अशी त्याने प्रतिज्ञा केलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
ती आता साकी मुस्तैद खान वगैरे जे इतिहासकार आहेत त्यांनी ते त्याच्या औरंगजेबाच्या दरबारातले त्यांनी त्याची नोंद करून ठेवलेली आहे.
हम्म.
आणि औरंगजेब एवढा संशय झाला की तो त्याचे सगळे जवळचे सरदार वगैरे यांच्याशी संशयाने पाहायला लागला आणि त्याने संभाजी महाराजांच्या राज्यामध्ये, स्वराज्यामध्ये असंख्य हेर पेरले,
हम्म. हम्म, हम्म.
असंख्य हेर पेरले. आणि आपल्या नंतर काय झालं हा इतिहास आपल्याला माहितच आहे.
हम्म.
परंतु हा जो कालखंड आहे की संभाजी राजांनी अकबराला प्रेरणा देणं, ते बंड होणं, ते बंड अयशस्वी होणं आणि औरंगजेबाने शंभूराजांच्या नाशाची प्रतिज्ञा करणं, इथे नाटक आपलं संपतं.
हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याच्या पुढचा जो भाग आहे संभाजीराजांची अटक ते मृत्यू, हे तर मी मी मृत्युंजय मी संभाजीमध्ये मी अत्यंत जिव्हाळ्याने चितारलेलं आहे.
हम्म. खरं आहे सर. हम्म, हम्म.
परंतु आता ही जी परिणती झाली त्याच्या मागची कारण परंपरा काय, आपल्याकडे काय झालेलं आहे, दोन गोष्टी झाल्या.
हम्म.
हे आर एस एस वाले लोक म्हणतात की ते धर्मवीर होते आणि बहुजन काय म्हणतात ते स्वराज्य रक्षक होते.
हम्म. हम्म.
ते स्वराज्य रक्षक फक्त नव्हते, त्यांना दिल्लीचं तख्त काबीज करायचं होतं, त्यांना ते भारत रक्षक होते असं म्हणायला पाहिजे आपण.
खरं आहे.
कारण त्यांचं स्वप्न फार मोठं होतं, जे आपल्या मराठी माणसांच्या आजही ते आवाक्यात आलेलं नाही.
हम्म.
अजूनही आपल्याला संभाजी महाराज समजलेच नाही, शिवाजी महाराजांनी समजलेले नाहीयेत.
हम्म, हम्म.
दिलेर खानाकडे संभाजी राजांना स्वतः शिवाजी महाराजांनी पाठवलं होतं ते दिलेर खानाला फितवण्यासाठी. औरंगजेबाने दिलेर खानावर संशय घेऊन दिलेर खानाला झापलेलं आहे, बोललेलं आहे, त्याला टाकून बोललेलं आहे, तेही खाफी खानाने लिहून ठेवलंय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे औरंगजेब हा धूर्त राजकारणी होता, कठोर राजकारणी होता आणि त्याला काही करून त्याला त्याला त्याचं तख्त वाचवायचं होतं, कारण तख्तापर्यंत जायचा मार्ग प्रेतांवरून जातो हे त्याला माहिती होतं.
हम्म.
म्हणजे आपलं तख्त जाणार म्हणजे आपल्याला मृत्यू होणार. आणि संभाजी महाराजांनी खरोखरच असा योजना बनवली होती. औरंगजेबाला औरंगाबाद तो असताना अचानक हल्ला करायचा, त्याला कैद करायचं किंवा ठार मारायचं, ही संभाजी महाराजांची योजनाच होती. दुर्दैवाने संभाजी महाराजांना औरंगजेबानेच आणि त्याच्या संभाजी महाराजांच्या नातेवाईकांनीच एवढं अडकवून ठेवलं महाराष्ट्रातच, म्हणजे स्वराज्यातच, की त्यांना या हालचाली करायला यांनी उसंत दिली नाही, वेळ दिली नाही. आणि अकबर संभाजी महाराजांकडे आला असता अकबरला सुद्धा काही मुत्सद्यांनी राजाराम महाराजांना सत्तेवर आणण्यासाठी अकबराला आपल्याकडे वळवून घ्यायचा प्रयत्न केला
हम्म हम्म हम्म.
आणि संभाजी महाराजांच्या हत्येचा कट केला. जेवणात विष घालून मारणार हे संभाजींना अकबराने सांगितलं की बाबा तुमच्या विरुद्ध असा कट शिजतोय आणि मला सामील करून घेताय. म्हणजे अकबर त्याच्या याला जागला, काय म्हणून विमानाला जागला म्हणा. हम्म संभाजी महाराजांनी नंतर मग अण्णाजी दत्तोपासून जवळपास वीस लोकांना हत्तीच्या पायाखाली तुडून मारलं, हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
खरं आहे, खरं आहे. खरं आहे सर.
परंतु त्याच्या मागची कारण परंपरा काय आहे, त्याच्या मागं ही माणसं फोडली कोणी, हेर पेरले कोणी, आपण त्या गोष्टीत मात्र औरंगजेब दुर्लक्ष करतो. औरंगजेब फक्त कपटी होता, क्रूर होता आणि संभाजी महाराजांनी हत्या केली याच्यावरच आपण बसतो. परंतु औरंगजेबाची हत्या करण्याचा योजना भले ती सत्तेत आली नसेल, परंतु शंभूराजांनी आखली होती. आणि दुसरी गोष्ट, हा जो प्रयत्न होता संभाजी महाराजांचा तो फसला रामसिंगमुळं किंवा राजपुतांमुळेच फसला.
हम्म.
या राजपुतांबद्दल आपल्या लोकांना काही वर्गाला किती प्रचंड आकर्षण वाटते हे तुला माहितच आहे.
हम्म.
हम्म परंतु या राजपुतांमुळेच मोगल सत्ता भारतात टिकली.
खरं आहे.
या राजपुतांमुळेच या राजपुतांमुळेच संभाजी महाराजांची ही मोठी महत्वाकांक्षी योजना फसली आणि त्यांना दुर्दैवाने मृत्यूला सामोरं जावं लागलं. हा जो इतिहास आहे त्याच्याकडे आपल्याकडे कोणी चर्चा करत नाही.
हम्म. हम्म.
आणि हे जे अंगल आहे इतिहासातले, ज्याच्याकडे आपण डोळे उघडून पाहायला शिकलं पाहिजे, हा व्यापक दृष्टिकोन देण्यासाठी आणि संभाजी महाराजांना खरोखर कशातनं जावं लागलं, कोणत्या यातनांना जावं लागलं, आणि असं असूनही शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी कशी जीवावरची धाडसं केली हे समाजासमोर यायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
आपल्याला संभाजी महाराजांचं फक्त बलिदान आठवतं, तेवढ्यापुरते आपल्या डोळ्यात अश्रू येतात. छावा पिक्चर पाहताना ते पंचवीस मिनिटं काय ते दाखवलं ते सगळं छळ वगैरे वगैरे वगैरे, लोकांचे डोळे भरून येतात, औरंगजेबाबद्दल संताप वाटतो. परंतु आपण फक्त तेवढंच करतो, आपण फक्त एखादं दृश्य पाहतो, भावनिक होतो, परंतु आपण इतिहासाकडे कसं पाहायचं याची दृष्टीच आपल्याकडे नाही. इतिहासाकडे पाहायचा एक खुला दृष्टिकोन मिळावा, चर्चा व्हावी, यासाठी मी हे नाटक लिहिलंय.
हम्म.
खरं आहे.
नाटक दोन अंकी आहे, नाटक दोन दोन अंकी आहे आणि सात आठ प्रवेश आहेत.
नाटक दोन अंकी आहे. अच्छा, सात ते आठ प्रवेश आहेत आणि प्राजक्त प्रकाशन हे नाटक प्रकाशित करतंय.
हो,
तर Marathi Darshanच्या रसिक प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो, हा जो व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करून हे पुस्तक मागवू शकता.
होय.
हे नाटक वाचून नक्की प्रतिक्रिया कळवा, चिंतन करा, मनन करा. सर, Marathi Darshanला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ओके, धन्यवाद.